तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता आठवी पास असेल किंवा दहावी पास असेल तर तुम्हा सर्वांसाठी खुशखबर आहे. तर अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीस सुरू, अर्ज तारीख जाहीर. तर या जिल्ह्यांमध्ये अर्ज देखील सुरू. तुम्ही जर आठवी पास असाल किंवा दहावी पास असाल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तर आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती दोन हजार पंचवीस तर या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर आता महिला आणि बालविकास विभागाकडून मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर अंगणवाडी सेविका मदतनीस भरती दोन हजार पंचवीस लवकरच सुरू होत आहे. तर यांमध्ये किती जागा येणार आहे, कोणकोणते आवश्यक कागदपत्रे, अर्ज, तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे. कोण यामध्ये पात्र राहणार आहे, तर त्यासाठी भरतीची संपूर्ण माहिती. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती दोन हजार पंचवीस महिला व बाल विकास महाराष्ट्र शासन सर्व जिल्ह्यांसाठी स्वतंत्र भरती इथं राहणार आहे. तर सर्व जिल्ह्यातील महिला यांसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर जे आहे सेविका आणि मदतनीस, तर एकूण जे काही पदं इथं निघणार आहे तर त्यामध्ये पंधरा हजार जागेसाठी इथं बंपर भरती इथं होणार आहे. तर आठवी आणि दहावी पास महिलांकरिता. त्यानंतर यावर्षी प्रत्येक जिल्ह्यातील नवीन भरती प्रक्रिया इथं सुरू होत आहे. तर शहरी आणि ग्रामीण दोन्ही ठिकाणी भरती होणार असून जे की ग्रामीण भागातील महिलांना संधी दिली जाणार आहे. तर आता दोन्ही शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा इथं अर्ज इथं सुरू होणार आहे. तर त्यासाठी जे काही पात्रता आहे, सेविका पदासाठी दहावी पास आणि मदतनीस जे काही पदासाठी आठवी पास इथं लागणार आहे. वयोगटाची मर्यादा अठरा वर्ष, जास्तीत जास्त पासष्ट वर्ष. तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओ बी सी आणि दिव्यांग महिलांना शासकीय नियमानुसार सवलत म्हणजे पहिले प्राधान्य इथं देण्यात येईल. तर आता यामध्ये जे काही सेविकाचे जे काही आहे पदासाठी दहावी पास आणि मदतनीस आठवी पास. त्यानंतर म्हणजे आठवी किंवा दहावी पास महिला उमेदवारासाठी ही सुवर्ण संधी आहे. घरबसल्या नोकरी नोकरी मिळण्याची उत्तम संधी घेता येणार. त्यानंतर अर्ज तारीख व प्रक्रिया. अर्ज सुरू होण्याची अपेक्षित तारीख डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात इथं होणार आहे. त्यानंतर अर्जाची शेवटची तारीख जानेवारी दोन हजार सव्वीस अंदाजे इथं राहणार आहे. ऑनलाईन किंवा ग्रामपंचायत स्तरावर अर्ज इथं घेते घेता येणार आहे. जिल्ह्यानुसार वेगळा पोर्टल लिंक उपलब्ध होईल. तर आता वाशिम जिल्हा असेल, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर जे काही जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे पोर्टल इथं सुरू करण्यात येईल. त्यानंतर अर्ज प्रक्रिया पूर्ण जे काही इथं होणार आहे. उमेदवाराला फॉर्म भरताना स्वतःची माहिती अचूक भरायची आहे. तर आता यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत ते आपण इथं जाणून घेणार आहोत. तर त्यामध्ये दहावी आणि आठवी पास प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही आठवी आठवी पास असाल किंवा दहावी पास असाल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. जन्मतारखे जन्मतारीखेचं झालं म्हणजे जन्म प्रमाणपत्र, बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. जात प्रमाणपत्र लागू असेल तर तुम्ही जर कोणत्या कास्टमधून बिलॉंग करत असाल, तुम्हाला जर सवलत पाहिजे असेल तर तुम्ही कास्टमधून अर्ज भरा, तर त्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. आदिवास दाखला, आदिवास सर्टिफिकेट देखील इथं लागणार आहे. जर तुमचा विवाह झालेला असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट इथं लागणार आहे. Aadhaar card, PAN card, passport photo इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला यासाठी लागणार आहे. ही सर्व कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहे. फॉर्म भरताना स्कॅन करून तुम्हाला ही डॉक्युमेंट्स, त्यामध्ये दहावी म दहावीचा जर तुम्ही बेसवर फॉर्म भरत असाल किंवा आठवीचा, त्याचं प्रमाणपत्र, जन्मतारीखेचा दाखला, जात प्रमाणपत्र, आदिवास दाखला, रहिवासी जे काही प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र, Aadhaar card, bank passport photo इथं इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर निवड प्रक्रिया, शैक्षणिक पात्रतेनुसार गुण मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. आवश्यक असल्यास मुलाखत देखील घेण्यात येणार आहे. त्यानंतर यामध्ये कोणतीही लेखी परीक्षा असून निवड पूर्णपणे मेरिट लिस्टवर आधारित असेल, म्हणजे जास्त गुण असेल उमेदवार निवडले जातील. तर आता पगार, तर यामध्ये सेविका दहा हजार ते बारा हजार रुपये प्रति महिना अंदाजे इथं दिला जाणार आहे. मदतनीस आठ ते दहा हजार रुपये प्रति महिना दिला जातो. तर सरकारचे जे काही सुट्ट्या आहेत ते शासनानुसार सुट्ट्या देखील दिल्या जाते. जरी मानधन आधारित पद असला तरी नोकरी स्थिर आहे, अनेक सुविधा त्यामध्ये तुम्हाला दिल्या जातात. त्यानंतर या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही देखील चेक करू शकता की तुम्ही भरती आली का नाही तुमच्या जिल्ह्यांकरिता. तर यामध्ये जे काही अर्ज लवकरच, यामध्ये पुणे लवकरच अर्ज सुरू होणार आहे डिसेंबर पहिल्या आठवड्यामध्ये. त्यानंतर नागपूरमध्ये तयारी पूर्ण झालेली आहे, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथं अर्ज सुरू होतील. नाशिकमध्ये सुद्धा प्रक्रियेत आहे, लवकरच त्याबद्दल अपडेट येणार आहे. तर आपण यामध्ये पाहणार आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये अर्ज कधीपासून सुरू होणार आहे. त्यानंतर इथे छत्रपती संभाजीनगर फॉर्म अपडेट सुरू झालेला आहे, डिसेंबरमधला आठवडा इथं होणार आहे. अमरावतीमध्ये अर्ज लिंक तयारी तयार झालेली आहे, लवकरच जे काही जनरेट इथं होऊन अपडेट येणार आहे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. सोलापूर जिल्हा स्तरावर नोटीस तयार झालेली आहे, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये इथं अपडेट येईल. लातूरमध्ये शासन परवानगी प्रतीक्षेत आहे, जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये त्या संदर्भात अपडेट येणार आहे लवकरच. जळगाव अर्ज प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे, तर डिसेंबर पहिल्या आठवड्यामध्ये इथं जे काही अर्ज आहे ते इथं आता सुरू होणार आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये. बीडमध्ये मंजुरीची प्रतीक्षा, म्हणजे मंजुरी मिळायची राहिलेली आहे, लवकरच त्याबद्दल अपडेट येईल. त्यानंतर जानेवारी दोन हजार सव्वीस सांगलीमध्ये नोटीस तयार झालेली आहे. डिसेंबरच्या आठवड्याच्या मध्ये तुम्हाला अर्ज करायला मिळतील. कोल्हापूरमध्ये तयार झालेले आहे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. चंद्रपूरमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. तर आता जे काही चंद्रपूरमध्ये अर्ज होण्या चालू होण्याची शक्यता आहे. यवतमाळमध्ये प्राथमिक यादी तयार करण्यात आलेली आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अर्ज इथं प्रक्रिया सुरू होणार आहे. परभणी अजूनही मंजुरी बाकीच राहिलेली आहे, तर त्याबद्दल जी काही मंजुरी मिळेल परभणीमध्ये तर अर्ज इथे सुरू होतील. फॉर्म अकोल्यामध्ये फॉर्म तयार झालेले आहे, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये अपडेट तुम्हाला मिळेल. तर आता या दुसऱ्या टप्प्यांमध्ये जानेवारीनंतर इथं सुरू होण्याची शक्यता आहे. तर आता हे जे काही जे जिल्हे आपण इथं बघितलेले आहे पंधरा, त्यामध्ये अकोला, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, अकोला, कोल्हापूर, सांगली, बीड, जळगाव, लातूर, सोलापूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर आता हे जे काही बाकीचे जे काही जिल्हे राहिलेले आहे यामध्ये, तर आता या जिल्ह्यांमध्ये दोन हजार सव्वीस जानेवारीच्या महिन्या पहिल्या आठवड्यापासून इथं तिथं सुरुवात होण्याची शक्यता आहे. बुलढाणा, नंदुरबार, धुळे, अहमदनगर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हिंगोली, वाशिम, गडचिरोली, गोंदिया तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर तुमच्या जिल्ह्यात अर्ज सुरू झाले का कमेंट करून नक्की सांगा. Thank you.